10 महिन्याचा ऊस आहे. याची अत्यंत चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे आणि याची आतापर्यंत यील्ड पर एकर 160 टन एवढं उत्पन्न होण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी फायलो कंपनीतून आहे प्रतिनिधी. तर आपल्याकडे 11 सेन्सर बेस्ड डिव्हाइस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी नियोजन, खत नियोजन, रोग आणि किडीचा अंदाज याची सर्व माहिती मिळणार आहे. तर हे वर्किंग असं करतंय का आपण जमिनीच्या आतमध्ये 3 सेन्सर लावतो. एक जिथं पांढरी मुळे आहे तिथं एक सेन्सर बसतो, शेवटची मुळे आहे तिथं एक सेन्सर बसतो आणि मातीचं तापमान दाखवणारा एक सेन्सर आहे. त्याच्यावरनं मोबाईलवरती तुम्हाला डाटा येतो, एक्झॅक्ट तुम्हाला पाणी किती द्यायचं, किती तास द्यायचं, वापशार कधी आली जमीन ते करते. त्यानंतर बाकीचे 8 सेन्सर आहेत, त्यामध्ये लीफ वेटनेसचं सेन्सर आहे, त्यातून तुम्हाला झाडाचं पान दवामुळे किंवा पावसामुळे किती तास ओलं राहिलं ते कळेल. इथं लक्स मीटर आहे, सूर्यप्रकाश किती पडला ते कॅल्क्युलेट करतोय. हे विंड व्हेलॉसिटी आहे, विंड डायरेक्शन, आणि इथं रेन गेज आहे, त्याच्यात पाऊस किती पडला ते कॅल्क्युलेट करते. त्याच्याखाली 3 सेन्सर आहेत, त्यात हवेचा दाब, हवेची आर्द्रता आणि हवेचं तापमान करते. याच्यावरून तुम्हाला ते प्रेडिक्शन देतंय का मागच्या 24 तासात तुमच्या पिकावर कोणत्या रोगासाठी पोषक वातावरण झालं आहे, त्या रोगानुसार औषध कोणतं फवारायचं, खतं कोणती टाकायची, सर्व डिटेल्स येते. याची किंमत 40,000 रुपये आहे आणि महाराष्ट्रात कोणत्या पण जिल्ह्यात मिळून जाईल तुम्हाला. आतापर्यंत 13,000 इन्स्टॉलेशन झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये.
ऊसात कसा वापर केला?
हे मोबाईलवरती डाटा दाखवतो, याच्यामध्ये सिम येतो, सिमवरनं मोबाईलवरती तुम्हाला असा डाटा दाखवतो. एक्झॅक्ट तुम्ही बघू शकता असं का कधी पाणी द्यायचं आहे काय. आपण हिरव्या ह्याच्यात असलं तर समजायचं पाणी द्यायची गरज नाही, ज्या दिवशी पिवळ्याला टच होईल त्या दिवशी आपल्याला पाणी द्यायची गरज असते. 10 महिन्याचा ऊस आहे, याची अत्यंत चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे आणि याची आतापर्यंत यील्ड पर एकर 160 टन एवढं उत्पन्न होण्याची शक्यता आहे. बघा, हे आधी आपण काय करतो, खड्डे घेतो 3-4 ठिकाणी, त्याच्यानुसार हे सेन्सर सेट करतो. तर शेवटची मुळी कितपर्यंत गेली आहे, पांढरा मुळा कुठपर्यंत आहे, त्यानुसार सेन्सर सेट होतोय. एक जिथं पांढरा मुळा लागला तिथं एक सेन्सर सेट होतोय, हे जवळपास होतात 6 ते 7 इंचावर लागतंय.
सर, एक जगह पे आप देख सकते हो कि यहाँ पे वाटर वॉच यहाँ पे है, जो इरिगेशन के लिए हमें इरिगेशन की इसमें आप पता चल जाता है कि कहाँ फ्लड हुआ है,
आणि एक शेवटच्या मुळीजवळचं सेन्सर हे जवळपास 14 इंचापर्यंत जातंय शेवटच्या मुळीजवळ. आणि हे मातीचं तापमानाचं सेन्सर आहे, हे पण एक 8 इंचापर्यंत बसवतोय आपण. लावायचं आहे त्यांनी माझे संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 7038971216.